स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या हालचालींना वेग आला आहे. अक्कलकोट नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदावरून भाजपमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू झाल्याचं चित्र आहे. तालुक्यावर भाजपचं वर्चस्व आहे, पण नगराध्यक्ष पदासाठी भाजपमध्ये एकापेक्षा अधिक दावेदार आहेत. यामुळे पक्षांतर्गत स्पर्धा पाहायला मिळत आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून मिलन कल्याणशेट्टी, महेश हिंडोळे आणि बसलिंगप्पा खेडगी ही तीन नावं सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. बसलिंगप्पा खेडगी यांनी नगराध्यक्ष म्हणून कारभार केला होता, पण सध्या ते भाजपपासून अलिप्त राहिल्याचं दिसून येत आहे. पक्षाच्या कोणत्याही कार्यक्रमात त्यांची उपस्थिती दिसून येत नाही. तसंच भाजपमधील काही नेत्यांशी त्यांचे संबंध बिघडले असल्याच्या चर्चा आहेत. दुसरीकडे महेश हिंडोळे हे भाजपचे जुन्या काळातील एकनिष्ठ कार्यकर्ते असून शहरावर त्यांची चांगली पकड आहे. तसंच पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाशी त्यांचे संबंध घनिष्ठ असल्यामुळे त्यांची दावेदारीही मजबूत मानली जात आहे. तिसरीकडे मिलन कल्याणशेट्टी यांचं नाव देखील नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत आहे. आता या चर्चांमध्ये आमदार sachin kalyanshetti कोणाच्या नावाला पसंती देतात किंवा भाजप हायकमांडकडून काय ठरतं हे पाहावं लागेल. पण आतापासून अक्कलकोटमध्ये निवडणुकीचं वातावरण तापण्यास सुरुवात झाल्याचं एकंदरीत चित्र आहे.